Rahul Gandhi नाशिकमध्ये आल्यास तोंडाला काळं फासू, ठाकरे गटाच्या नेत्याची थेट आता धमकी. महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता. आपल्या आमदारांची संख्या ही अधिक, उलट ajit pawar तक्रार घेऊन यायला हवे, अमित शहांचं भाजपा आमदारांना कानमंत्र. मुंबई, ठाणे, पुणे महापालिका निवडणुकीत भाजपचे स्वबळाचे संकेत, अमित शहांकडून चाचपणीच्या सूचना, तर शिंदेंनी मुंबईमध्ये एकशे सात जागा मागितल्या, सूत्रांची माहिती. रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पुण्यात ठाकरे सेनेचं आंदोलन, रेल्वे विभागीय कार्यालयात घुसून घोषणाबाजी, तर आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड.
डीआरएम ऑफिसचा कारभार बघा, केवढी मुजोरी चालली आहे.
karjat च्या कशेळीमध्ये ड्रग्ज फॅक्टरीचा पर्दाफाश, सहा जणांना अटक, पंधरा कोटींचा मुद्देमाल जप्त. देशात कोरोनाचे एक हजार रुग्ण, बारा जणांचा झालाय मृत्यू. महाराष्ट्रामध्ये चारशे पस्तीस सक्रिय रुग्ण, काळजी घेण्याचं प्रशासनाचं आवाहन. शिक्षकांच्या सुट्टीला ब्रेक, दोन जून पासून राज्यभरात एकाच वेळी प्रशिक्षण. मायक्रोसॉफ्टमधून सहा हजार सातशे कर्मचाऱ्यांची कपात, आयबीएम मध्येही आठ हजार कर्मचाऱ्यांना काढलं, ए आय तंत्रज्ञानामुळे नोकऱ्यांवरती गदा. डोनाल्ड ट्रम्प यांचा परदेशी विद्यार्थ्यांना आता एक मोठा धक्का, विद्यार्थ्यांच्या व्हिसासाठी मुलाखती थांबल्या, राष्ट्रीय सुरक्षेचं कारण देत अमेरिकेचा हा निर्णय. I P L मॅचमध्ये virat kohli नं रचला इतिहास, आरसीबीचा मोठ्या लक्ष्याचा पाठलाग, विराटची सर्वाधिक अर्धशतक, आरसीबीसाठी नऊ हजार धावा पूर्ण.